गणित दिलेलं बघा, बाराशेचे बारा टक्के बरोबर चारशेचे किती टक्के. आता जे दिलेलं आहे ते सरळ सरळ लिहू. काय दिलेलं आहे? बाराशेचे चे बारा टक्के म्हणजे हे चिन्हाचं असतं, टक्क्याचं चिन्ह आहे, बरोबर चारशेचे किती टक्के मी लिहितो की एक्स टक्के. ठीक आहे. तर आता जिथे कुठे तुम्हाला अशा प्रकारचं गणित येईल तिथे चे, चा आणि ची, चे, चा, ची किंवा चा असं असेल म्हणजे चा, चा, चाची, चाचे कोणी आलं तर काय करायचं आपल्याला गुणाकार करायचा आहे. मग बाराशे चे म्हटलेलं आहे म्हणून गुणीला बारा हे चिन्ह दिसलं तर ह्याचा अर्थ होतो पर सेंट, इंग्लिशमध्ये पर्सेंट म्हणजे प्रति शंभर होतं, म्हणजे प्रत्येक शंभराला. मग प्रति शंभर हे चिन्ह दिसलं की सरळ सरळ भागीला शंभर करायचं आहे. बरोबर चारशे चे चे म्हटलेलं आहे म्हणून परत गुणाकार घेतला, एक्स टक्के टक्क्याचं चिन्ह दिसलं परत भागीला शंभर घेतला. मग हा दोन शून्य कटला, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले. मग इकडे फक्त एक्स गुणीला चार राहिला, हा चार उचलला आणि मी तिकडे पाठवला. इथे किती होतं? बारा गुणीला बारा, छेदामध्ये हा गुणाकारातला आहे एक्सच्या, इकडे पाठवला, हा चार भागाकारामध्ये जाईल, चार एक चार, चार त्रिक बारा आणि तीन गुणीला बारा म्हणजे बारा त्रिक छत्तीस टक्के असं तुम्ही म्हणू शकता. ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, ह्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करतो. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. आणि ही एकोणसाठ रुपयावाली मेंबरशिप आहे, तुम्ही अनलिमिटेड वॉच करू शकता, म्हणजे किती वेळेस पाहू शकता. ही मंथली मेंबरशिप आहे. एकोणसाठ रुपयामध्ये तुम्ही सगळे व्हिडिओ एकाच वेळेस किंवा दहा दहा वेळेस, हजार वेळेस बघा. एका महिन्यामध्ये तुम्ही तुमचा कोर्स संपवू शकता. धन्यवाद.